केलंय. ते हे काढलं का ना नैवेद्याचं?
नैवेद्य घेऊ.
एक पाहिजे.
समोर या, मोरे.
थांबा, थोडं थांबा, दर्शन आहे, थोडं थांबा.
हरे ओम शंकरा. हम्म. त्याच्यात साखर वाटतो लोक साखर. हा.
थोडं इकडे यायला रस्ता द्या, आपले माणसं यायला रस्ता द्या.
एक रटा दे, अजून एक द्यावा.
थोडं थोडं द्या.
ठीक
इकडून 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 येऊ द्या.
अहो, इकडून या की, इकडून बाहेर जाऊ द्या की.
कोणीतरी एकी कोणी
आहे. काही नाही.
इकडून येऊ द्या. अ, इकडून येऊ द्या.
या मग.
इकडून जा, इकडूनच जा.
येणार इकडून जा.
हा, बरं जा, आता एवढा करा. हा. हे बघा. आता ते शिवराज पाटील.
बरं.
आम्ही संपलो. शंभू ग्रुप न केलं. हा, लय छान केलं.
ये बघ, अवी ये, अवी ये.
तुम्ही थांबा की. माझं नाव रावसाहेब शेषराव मोरे, राहणार गंगनबीड, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. श्री शंभू महादेव गंगन मंदिर येथे श्रावण महिन्यात शंभू ग्रुप गोदावरी येथून पाणी आणून दररोज पायी अभिषेक एक महिन्याचा या ठिकाणी झालेला आहे महादेवाचा. त्याची सांगता आज रविवारी दिनांक चोवीस आठ दोन पंचवीस रोजी भंडारा महाप्रसाद आणि मंदिरामध्ये भरपूर अशी सजावट करून मंदिराला वेगळंच आज स्वरूप आणलेलं आहे. आतापर्यंतचा इतिहास आहे की अशी सजावट केव्हाच झाली नाही. आणि गंगनबीडचा महादेव म्हणजे असं शिखर शिंगणापूर हरिहर दोन पिंडी आहेत. देव नवसाला पावणाराच देव आहे भगवंत. असे नांदेड जिल्ह्यातून नाही, परराष्ट्रातून आंध्रा, कर्नाटक या बाहेरचे लोक मंदिराच्या दर्शनासाठी भगवंताच्या येतात. इथला विशेष म्हणजे आम्हाला शासनाकडून जे पूर्तता पाहिजे ते आम्हाला कमी मिळत आहे. पर्यटनचा तीन कोटीचा निधी जाहीर झाला आणि परंतु आतापर्यंत आम्हाला फक्त एक कोटी रुपये आले. आमचा सीसी रोड व्हायचा आहे, शौचालय नाही. आमच्या इथं बरेच पाण्याची टाकी कमतरता आहे पाण्याची सुद्धा. तरी मग आम्हाला एक विनंती आहे शासनाला, आमच्या शंभू महादेवाच्या कृपा आशीर्वादाने जे आमचा स्थानिकचा निधी पर्यटनचा आहे ते तरी आम्हाला मिळवून द्यावं. हे आमची ग्रुप म्हणजे आमच्या विश्वासाची गावकऱ्याची सगळ्याकडून विनंती आहे. शौचालय चांगलं नाही, हे बाजूचा रोड थोडाफार राहिलेला आहे शिल्लक. हे रोड चाळीस लाख रुपये आमचे बीएनसी ला पडून आत, पण आमच्या उपयोगाला का होतं? हे रोड होऊन जात नव्हता का? एस्टिमेट करतात, बाजूला जातात, एस्टिमेट होते, बाजूला जातात. तर आता आम्हाला तुरंत आम्हाला शौचालय नाही, पाण्याची आवश्यकता आहे, पाणी नाही. काल आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी आपल्याला मंदिरासाठी शंभर केवीचा डीपी मंजूर केलेला आहे. आता आम्हाला लाईटची अडचण शंभर टक्के आमची मंदिरासाठी मिटून जाईल. पण आम्हाला शौचालयासाठी, रस्ता येण्यासाठी आम्हाला इथं एक मोठं मंगल कार्यालय पाहिजे, ते सुद्धा आम्हाला मंगल कार्याची आवश्यकता आहे. तरी शासनानं आणि सगळ्यांना आम्हाला सहकार्य करून आम्हाला या मंदिराची पूर्तता करून द्यावी, ही आमची गावकऱ्यातर्फे सगळी विनंती आहे.